मैं डी आई जी साहब के विनती से आप सबके हाथों पर राखी बांधने के लिए मैं रिक्वेस्ट करता हूं कि हमारी महिलाएं आपके वहां पर आकर राखी बांधेगी. फर्स्ट डी I जी साहब की शुरुआत. सगळ्या मुली इकडे पाठीमागे येतील आणि हे झालं की मन समोर जवानांना राखी बांधतील. कहना चाहूँ डी I जी साहब, अगर कैंप में आपने कोई हो तो.
भगिनी ज्या आहेत त्या महाराष्ट्रातून आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातून येऊन गुजरातचे जे जवान आहेत आपल्या देशाची.
निश्चितच एक अतिशय अविस्मरणीय असा हा अनुभव आहे की ज्याचं कथन शब्दात करणं कठीण आहे. कारण ज्या भावना ब- माता भगिनींनी व्यक्त केल्या होत्या की जवानांवरच्या म्हणजे सीमेवरच्या आपल्या जवान भाईंना त्यांना राख्या पाठवायच्या आहेत, त्या आणून देताना आणि त्या इथे आणल्यानंतर प्रत्यक्ष जवानांच्या हाताला बांधताना त्या जवानांचा चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो बघितल्यानंतर निश्चित इतकं मानसिक समाधान झालेलं आहे की कुठेतरी ह्या दोन अ, ना ही दोन नाती जोडण्यामध्ये आपण खारीचा वाटा उचलू शकलो याचा खूप मोठं समाधान आहे. लोक इतके जवान भरभरून त्याचा प्रतिसाद देत होते की त्यांना एवढा आनंद झाला होता की ते म्हणत होते की आम्ही आमच्या म्हणजे मा- सख्खी बहीण आम्ही आमच्या नातेवाईकांना भेटू शकत नाही, त्या आम्हाला राखी पोट बांधू शकत नाही, पण स- स्वतः काही महिला येऊन इथे आज राखी बांधतायत, सख्खी बहीण येऊन राखी बांधते असा अनुभव त्यांनी कथन केलेला आहे. त्यामुळे खूप मनापासून समाधान झालं या सगळ्या गोष्टी.